नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष साखरेचा गाठी हार बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट 10 मिनिटांमध्ये हा गाठी हार आपण घरच्या घरी बनवू शकतो. साहित्य फारसं लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर हा गाठी हार ना मी तुम्हाला 3 वेगवेगळ्या भांड्यांमध्ये आणि 3 रंगामध्ये बनवून दाखवणार आहे. सर्वात अगोदर इथे मी आप्पे पात्र घेतले. साधारण 6-7 गाठी याच्या मी एका हारामध्ये बनवून घेणार आहे. तर त्या आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर अशा काचेच्या वाट्या घेतल्या छोट्या छोट्या, त्यालाही तूप लावून घ्यायचं म्हणजे यातनं हार व्यवस्थित निघतो. आणि तिसरा म्हणजे मी तुम्हाला ह्या ताटामध्ये लावून दाखवणार आहे. ते व्ही शेपमध्ये थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे. तुपाऐवजी तेलही वापरू शकता. आता कढई गरम करायला घेतली आहे, त्यामध्ये 1 कप साखर घ्यायची. त्याकरता अर्ध्या कपपेक्षा थोडंसं कमी पाणी यामध्ये घालायचं किंवा अर्धा कप पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. मध्यम आचेवर अगोदर सतत हलवत साखर आपल्याला चांगली वितळून घ्यायची पाण्यामध्ये. त्याकरता चमच्याने सतत हलवत राहायचं. तर बघा इथे साखर वितळल्या गेली आहे. साखर वितळून झाले की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर आता हा पाक आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे 5 मिनिटं झालेली आहे. बघा यात हलकासा चिकटसरपणा या पाकामध्ये जाणवतोय. पाकाचे थेंब असे ताटावर घेतले तर हा पाक खाली वगळून येतोय आणि बिलकुल अजून हा तयार झालेला नाहीये. फक्त गुलाबजामुनसाठी किंवा लाडूसाठी जसा पाक लागतो तसा इथे तयार झालाय. तर बघा एक तार तुटते तर हा एक तारी पाक तयार झालाय. आणखी आपल्याला हा शिजवायचा आहे. पाक होत आहे मध्यम आचेवर, तोपर्यंत ह्या वाट्यांमध्ये मी इथे दोरा सेट करून घेते. तर बघा ज्या मापाचा तुम्हाला हार बनवायचा आहे त्यानुसार थोडासा जाडसर दोरा घ्यायचा आणि मग वाट्यामध्ये ठेवून घ्यायचा किंवा ताटामध्ये ठेवायचा आणि सेम तसंच आप्पे पात्रामध्ये सुद्धा ठेवून घेतलेला आहे. आणखी 2-3 मिनिटांसाठी हा पाक शिजवून घेतला. कडेने बघा कढाईला साखर लागते. आता पुन्हा आपण पाक चेक करून घेऊया. ताटामध्ये घ्यायचा. थोड्या थोड्या वेळाला सतत हा आपण पाक चेक करून घेणार आहोत. तर बघा ताटामध्ये पुन्हा हा पाक टाकलाय. अजून तरी हा झालेला नाहीये, चिकटसर आहे पण पाक मात्र झालेला नाहीये. तर थोड्या वेळानंतर पुन्हा मी ते पाक चेक करून बघते. तर बघा ताटामध्ये टाकल्यानंतर ना सफेद पाकाचा कलर व्हायला लागलाय, सफेद गोळी याची तयार व्हायला लागली आहे. गॅस मध्यम आचेवर चालू ठेवायचा, बंद करायचा नाही. गॅस जर बंद केला तर पाक हा कढाईमध्येच शिजला जातो किंवा आटला जातो. तर इथे बघा पाक आता हा तयार झालाय. ताबडतोब हा बनवलेला पाक ना मी ज्या ताटामध्ये इथे मी दोरा सेट करून घेतलाय त्यामध्ये एक एक असा टिपका देत जाणार आहे हाराच्या आकारामध्ये, जसं आपल्याला हवं आहे.
तर इथे आता हा ताटातला गाठीहार साईडला ठेवून देऊया सेट होण्यासाठी. वाटीमध्ये 2 चिमूट खाण्याचा हिरवा रंग घेतला, त्यामध्ये थोडासा पाक काढून घेते. जर पाक चुकून कढाईमध्ये आटायला लागला आणि तो जर खूप जास्त आटला गेला तर यामध्ये तुम्ही आणखी थोडंसं पाणी टाकून आणि मग पुन्हा चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाक हा थोडासा पातळ होतो. जर तो कढाईमध्ये गोठला तर कढाईमधल्या शिल्लक पाकामध्ये सुद्धा थोडासा मी पिवळा रंग टाकून घेतलाय आणि आता पिवळा रंग आप्पे पात्रामध्ये सेट करायला टाकलाय आणि काचेच्या वाट्यामध्ये हिरवा रंग टाकते. काचेच्या वाट्या नसेल तर स्टीलच्या छोट्या छोट्या किंवा मोठ्या वाट्यासुद्धा घेऊ शकता. 10-15 मिनिटं झालेली आहे. तर बघा अलगदपणे एक एक गाठी आता काचेच्या वाट्यातनं निघत आहे आणि छानपैकी ही गाठी सेट झालेली आहे. काढून घेऊया. तर बघा मस्तपैकी हा गाठीहार तयार झाला आहे. अगदी हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी आपण हा आपल्या हाताने बनवला आहे, त्यामुळे खाऊसुद्धा शकतो. आणि ताटातला बघा गाठीहार तो सुद्धा छान पटकन सुट्टा झालाय आणि मस्त जाळीदार बनून तयार झालाय. अप्पे पात्रातला सुद्धा गाठीहार इतका सोपा झालाय काढायला. तर नक्की रेसिपी करून बघा कशी वाटली किंवा केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.